तर गडचिरोलीतल्या देऊळगाव इथे आदिवासी विविध कार्यकारी संस्थेच्या धान खरेदी केंद्रावर घोटाळा झालाय. घोटाळ्याच्या प्राथमिक चौकशीत खरेदी केंद्रावरील पदाधिकारी आणि उपप्रादेशिक व्यवस्थापक मुरलीधर बावणे यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. 4 कोटींच्या धान खरेदी घोटाळ्यात जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले होते. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. त्यामुळे आदिवासी विकास महामंडळाचे अधिकारी संशयाच्या फेऱ्यात सापडलेत. घोटाळा प्रकरणातील आरोपींना वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अभय असल्याची चर्चा रंगली आहे.
स्थानिक आदिवासी ज्या धानाचं उत्पादन करतात त्या धानाची खरेदी आदिवासी विकास महामंडळ स्थानिक सहकारी संस्थांच्या मार्फत करते. विविध कार्यकारी संस्था हे धानाची खरेदी करतात. यात देऊळगावचा जो खरेदी केंद्र आहे त्या ठिकाणी 2023-24च्या खरेदीमध्ये प्रचंड घोटाळा झाल्याचं चौकशीत आढळून आलेलं आहे. धान आणि बारदानं या दोन्हीमध्ये तफावत आढळली. 1 कोटी 53 लाख रुपयाचा हा गैरव्यवहार आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे. कारवाई झालेली नाही. दुसरी चौकशी जी झाली 2024-25ची, त्यामध्येही 2 कोटी 42 लाख रुपयाचा हा धान घोटाळा उघड झालेला आहे. एकूण हा संपूर्ण धान घोटाळा आता 4 कोटीपर्यंत पोहोचत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौकशीमध्ये स्थानिक प्रादेशिक व्यवस्थापक जे आहेत आदिवासी विकास महामंडळाचे मुरलीधर भावने यांच्यासह सहकारी संस्थेचे अध्यक्ष, सचिव या सगळ्यांवर ठपका ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्यांवर गुन्हा दाखल होणं आवश्यक होतं. मात्र आदिवासी विकास महामंडळ यात केवळ कागदी घोडे नाचवत आहे असं दिसून येत आहे. उपप्रादेशिक व्यवस्थापकाला केवळ कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये गंभीर दखल घेऊन गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत, तर त्यात या दोषींवर अद्याप फौजदारी कारवाई का होत नाही असा प्रश्न आता जनतेमधून विचारला जात आहे. एकूणच ही जी आदिवासी विकास महामंडळाची खरेदी आहे केवळ देऊळगावच नव्हे तर आता गोठणगावचाही खरेदी घोटाळा उघड झालेला आहे. अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं स्थानिक अधिकाऱ्यांनी सहकारी संस्थांच्या सोसायट्यांच्या अध्यक्षांना हाती धरून असा प्रकार केला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ही घोटाळ्याची व्याप्ती केवळ gadchiroli पुरती आहे की नाशिकच्या व्यवस्थापकीय संचालक कार्यालयापर्यंत सुद्धा त्याचे धागेदोरे आहेत असा एक संशय या निमित्तानं वर्तवला जात आहे. त्यामुळे उपप्रादेशिक व्यवस्थापक जे मुख्य दोषीच्या भूमिकेत आहेत त्यांना आणि इतरांना फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या आदेशानंतर सुद्धा का वाचवलं जात आहे असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. Mahesh Tiwari, news 18 Lokmat, Gadchiroli.